Welcome from once again to another video. हा जो व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत, कारण की हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ सर्व अभ्यागधारक जेवढे आहेत, म्हणजे जेवढ्या अभ्यागधारकांनी tait exam 2025 दिलेली आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण की यामध्ये मी तुम्हाला वेगवेगळ्या ज्या आस्थापना आहेत, कोणकोणत्या आस्थापनेच्या जागा येणार आहेत त्या आस्थापना सांगणार आहे, सोबत सोबत वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सुद्धा सांगणार आहे, कशा प्रकारे जागा येतील पवित्र पोर्टलवर त्या संदर्भात सुद्धा सगळ्याच गोष्टी या व्हिडिओमध्ये क्लिअर होतील तुम्हाला. ठीक आहे. आणि अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजून एक गोष्ट आहे की जागा किती येऊ शकतात, किती प्रमाणामध्ये येऊ शकतात ते सुद्धा सांगणार आहे. वाढू शकतात का, तर खरोखर जागा वाढू शकतात, त्यामागची एक गोष्ट, त्यामागची माहिती सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ पूर्ण बघा आणि ज्या मी गोष्टी सांगणार आहे व्हिडिओमध्ये त्या फक्त मिस करू नका, कारण की तुम्ही एक गोष्ट ऐकली समोरच्या अगोदरची आणि बाकी मी बाकीच्या काही गोष्टी सांगितल्या तर त्या सुद्धा तुम्हाला ऐकणं आवश्यक आहे. आणि नंतर काही शेवटी जर गोष्टी मी सांगितल्या तर त्या सुद्धा तुमच्यासाठी ती माहिती खूप महत्त्वाची असणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. ठीक आहे. तर सगळ्यात अगोदर बघा, हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जागा किती येणार आहेत आणि कोणकोणते येणार आहेत. ठीक आहे. आणि काल मी जसं बोललो तुम्हाला की नागपूर इथं आंदोलन होतंय, तर आपलं काम आहे की शिक्षक भरती संदर्भात जे आंदोलन होतंय, एल्गार आंदोलन, त्याला सपोर्ट करणं आपलं काम आहे. आणि सगळे अभ्यासधारकांनी ज्यांनी ज्यांनी जे जे हा व्हिडिओ बघतायत तर आंदोलन जे आहे आंदोलनाला आपला सपोर्ट आहे आणि आंदोलनामध्ये जास्तीत जास्त जणांनी सहभागी व्हायचे. ठीक आहे. आता आपण जो आहे हा व्हिडिओ सुरू करणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षक भरती संदर्भात माहितीसाठी कोणत्याही प्रकारची माहिती जी आहे तुमच्याकडून मिस होणार नाही, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत सोबत नोटिफिकेशन बेलला ऑलवर सेट करा. बाकीचे चॅनल जे आहे टेलिग्राम, व्हॉट्सअप चॅनल, बाकीचे चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. आता बघा, तुम्हाला सगळ्यात अगोदर मी माहिती कोणती सांगतो बघा, जागा किती येणार आहे आणि कोणकोणते येणार आहे. ठीक आहे. तर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे tait exam 2025 ज्या ज्या अभिज्ञधारकांनी दिलेली आहे त्यांच्यासाठी ही माहिती आहे, गुड न्यूज आहे सगळ्यांसाठी. कशा प्रकारे बघा, आता tait exam 2025 झालेली आहे, रिझल्ट सुद्धा लागलेला आहे. आता शिक्षक भरती प्रक्रिया 2025 लवकर सुरू होणार आहे. त्यासाठी संचमान्यता 2024-25 जी आहे ती केल्या जाणार आहे. याच्यामध्ये एक ट्विस्ट असा आहे की संचमान्यता 2024-25 जर नव्या GR नुसार केली गेली तर पदसंख्या कमी होऊ शकते, पण जर संचमान्यताचा जो GR आहे किंवा त्याच्यामध्ये जे निकष आहे ते जर बद्ध झाले किंवा याचिकानुसार याचिकाचा निकाल लवकर आला तर त्यावेळेस जुनी संचमान्यता जी होती किंवा अगोदरची जी संचमान्यता होती त्यानुसार जर संचमान्यता झाली तर पदसंख्या वाढू शकते. ठीक आहे. आता बघा कोणकोणत्या आस्थापना आहेत जिथून जाहिराती येऊ शकतात त्या संदर्भात माहिती बघूया. तर सगळ्यात अगोदर बघा, पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यात पहिल्या ज्या जाहिराती पवित्र पोर्टलवर येणार आहेत त्या असणार आहेत जिल्हा परिषदा सर्व, म्हणजे जेवढ्या काही झडपी आहेत, जेवढ्या काही जिल्हा परिषदा असतील महाराष्ट्र राज्यामध्ये त्या सगळ्या जिल्हा परिषदा स्वतःच्या जाहिराती ज्या आहे पवित्र पोर्टलवर देणार आहेत. ही आपल्यासाठी गुड न्यूज आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा जिल्हा परिषदेच्या जागा येतात तर त्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या असतात, म्हणजे तिथं इंटरव्ह्यू घेत नाही तुमचा, डायरेक्ट तुमचं सिलेक्शन होतं. ठीक आहे, तुमच्या मार्क्सवर. दुसरा जो महत्त्वाची आस्थापना आहे ती आहे महानगरपालिका.
आता जेवढ्या काही महानगरपालिका महाराष्ट्र राज्यामध्ये असतील तर त्या सगळ्या महानगरपालिकेच्या जागा सुद्धा पवित्र पोर्टलवर येणार आहेत, म्हणजे महापालिका महानगरपालिका सर्व. नंतर जे आहे तिसरी कोणती आस्थापना आहे बघा, तिसरी आस्थापना आहे नगरपालिका किंवा नगर परिषद सर्व. म्हणजे जेवढ्या काही नगरपालिका महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत किंवा जेवढ्या काही नगर परिषदा आहेत त्या सर्वांच्या जागा सुद्धा पवित्र पोर्टलवर तुम्हाला यावर्षी पाहायला मिळतील. ठीक आहे, आता मी जे सांगितलं तुम्हाला जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यांच्या ज्या जागा येणार आहेत त्या विदाऊट इंटरव्ह्यूसाठी असतात, म्हणजे इथे तुमची मुलाखत घेत नाही, फक्त तुमचा tait परीक्षेमधला स्कोअर चांगला असला तरी सुद्धा तुमची निवड होते आणि तुम्हाला डायरेक्टली सिलेक्ट केलं जातं. ठीक आहे, शिक्षक म्हणून. नंतर बघा आता अजून एक विभाग जो आहे यावर्षी ॲड झालेला आहे, त्याच्यासुद्धा जागा तुम्हाला यावर्षी शिक्षक भरती 2025 मध्ये पाहायला मिळू शकतात. तो आहे आदिवासी विभाग. म्हणजे आदिवासी विभागातल्या ज्या शाळा आहेत सर्व त्यांच्यासुद्धा जागा ज्या आहेत पवित्र पोर्टलवर येतील यावर्षी. दुसरी गोष्ट आहे ती आहे कटक मंडळ. कटक मंडळाच्या जागा सुद्धा ज्या आहेत यावर्षी पवित्र पोर्टलवर येतील. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा उरतो तो उरतो खाजगी अनुदानित संस्था. आता याच्यामध्ये बघा इथून जास्तीत जास्त जागा पवित्र पोर्टलवर यावर्षी शिक्षक भरती 2025 साठी येणार आहेत. त्याच्या मागचा प्रमुख आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उच्च न्यायालयाने दिलेला निर्णय की पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती केल्या जाईल. ठीक आहे, आता आपल्या सुद्धा त्यात काही भूमिका आहे ती आपल्याला करावं लागेल, ती सुद्धा सांगणार आहे मी थोड्या वेळानंतर. तर सगळ्यात अगोदर बघा खाजगी अनुदानित संस्थेच्या सुद्धा जागा येतील. कोणकोणत्या येतील तर जी अनुदानित संस्था पूर्णतः अनुदानित आहे त्यांच्या जागा सुद्धा येतील, अंशतः अनुदानित असणाऱ्या ज्या शाळा आहेत त्यांच्या सुद्धा जागा येतील आणि विना अनुदानित काही खाजगी संस्था आहेत त्यांच्या सुद्धा जागा तुम्हाला पवित्र पोर्टल पाहायला यावर्षी मिळतील. आता पुढे सांगतो अजून, आता कधी कधी काय होतं, काही काही शाळा ज्या आहेत त्या स्वतःच्या जाहिराती ज्या आहेत पवित्र पोर्टलवर देत नाही. काही काही शाळा अगोदर ज्या आस्थापना आहेत ज्यांची रोस्टर किंवा बिंदू नामावली किंवा संचमान्यता झाली नाही तर ते स्वतःची जाहिराती पवित्र पोर्टलवर देऊ शकत नाही. तर अशा वेळेस त्यांना स्वतःची संचमान्यता करणं खूप आवश्यक आहे आणि रोस्टर आणि बिंदू नामावली अद्ययावत करून घेणं खूप आवश्यक आहे. तर त्या आस्थापनांच्या जागा पवित्र पोर्टलवर येतील आणि जर जास्त जागा आल्या तर त्यावेळेस सर्व अभियोग्यधारकांना त्याचा फायदा होईल. ठीक आहे, आता बघा अजून एक गोष्ट आहे ती आहे आश्रमशाळेच्या बाबतीत. बघा आश्रमशाळा भरती जी आहे त्याच्यासुद्धा जागा ज्या आहेत यावर्षी कदाचित शिक्षक भरती 2025 मध्ये तुम्हाला पाहायला मिळू शकतात. येणाऱ्या शिक्षक भरती 2025 जी भरती प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये. अजून आता एक महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, ह्या ज्या जागा आहेत मी ज्या सांगितल्या, जिल्हा परिषदेच्या सर्व, महानगरपालिका सर्व, नगरपालिका किंवा नगर परिषद सर्व, आदिवासी विभाग शाळा सर्व, कटक मंडळ, खाजगी अनुदानित संस्था सर्व, नंतर आश्रमशाळा ज्या आहेत त्यांच्यासुद्धा जागा अंदाजित येऊ शकतात मे बी. तर सगळ्यात अगोदर बघा पहिली गोष्ट म्हणजे या जागा ज्या आहेत त्या पवित्र पोर्टलवर येणार आहेत शिक्षक भरती 2025 साठी. याचं प्रमुख कारण म्हणजे उच्च न्यायालयाने जो निर्णय दिला आहे की शिक्षक भरती ती करण्यात यावी ती फक्त पवित्र पोर्टलद्वारेच, त्याच्यामुळे पवित्र पोर्टलद्वारेच या सगळ्या जागा ज्या आहेत त्या भरल्या जाणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आकडेवारी पवित्र पोर्टलवर यावर्षी तुम्हाला दिसेल. आणि अजून काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, उदाहरणार्थ यावर्षी tait सुद्धा अनिवार्य केली गेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बॅकडोर अपॉइंटमेंट जे आहेत, मागच्या तारखेमधले अपॉइंटमेंट देणं, इथून समोरच्या ती पद्धत जी आहे ती बंद होणार आहे. त्याच्यामुळं सगळ्या जागा पवित्र पोर्टलद्वारेच भरता येणार आहे. हे आपल्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
आता बघा कोणकोणत्या जागा ज्या आहेत पवित्र पोर्टल येणार आहे. तर बघा, अध्यापक विद्यालयाची जागा सुद्धा यावर्षी पवित्र पोर्टलवर येणार आहे. सोबत सोबत कला क्रीडा आणि विभाग, कला क्रीडा विभाग जो आहे यांच्या सुद्धा जागा ज्या आहेत तुम्हाला पवित्र पोर्टल यावर्षी पाहायला मिळू शकतात. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळे जे माध्यमं आहेत, मराठी माध्यम, उर्दू माध्यम, इंग्रजी माध्यम, हिंदी माध्यम यांच्या सुद्धा जागा तुम्हाला पवित्र पोर्टल यावर्षी पाहायला मिळतील आणि वेगवेगळ्या मीडियमच्या जागा सुद्धा पाहायला मिळतील. तर सगळ्यात बघा अगोदर बघा आता आपली काय भूमिका असणार आहे या जागा येण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर बघा, जाहिराती येण्यासाठी आस्थापनांनी स्वतःहून जाहिराती देणं अपेक्षित आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल जेवढ्या काही आस्थापना आहेत ज्या मी तुम्हाला सांगितल्या त्या सगळ्यांनी स्वतःच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर दिल्या तरच या जाहिराती पवित्र पोर्टलवर येतील. मग जर समजा नाही आल्या तर काय करायचं, किंवा येणार नसतील तर आपलं काम आहे विचारपूस करणे, पाठपुरावा करणे आणि प्रत्येक आस्थापनेवर जाऊन त्यांना सांगणे की त्यांची जाहिरात पवित्र पोर्टलवर द्या जेव्हा जाहिराती सुरू होतील तेव्हा. ठीक आहे. तर अशा प्रकारे जास्तीत जास्त जागा पवित्र पोर्टलवर येऊ शकतात. आता बघा मी तुम्हाला आकडेवारी सांगतो. बघा, जर जागा आल्या तर 15-20 हजारच्या आसपास जागा आता सद्यस्थितीमध्ये येऊ शकतात. पण जर याच्यामध्ये जर समजा वाढ झाली, या सगळ्या जागा जर आपण एकत्रित केल्या तर याच्यामध्ये कदाचित 25-30 हजारासाठी सुद्धा पदभरती होऊ शकते आणि मिनिमम 10 ते 15 हजारासाठी जागा येतील जर याच्यामध्ये जर काही गोष्टी किंवा काही जाहिराती पवित्र पोर्टल नाही आल्या तर. तर I hope हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Telegram channel, WhatsApp channel, बाकीचे चॅनल मी डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून जॉईन करू शकता. वन सेकंड व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Take care, bye bye.